सध्या सीना नदीनं रौद्र रूप धारण केलं आहे. सीना नदीला पूर आला आहे. पावसामुळे नदीला प्रचंड पाणी असून आज दुपारी हत्तूर वडकबाळ शिवारात एक हृदय थरकाप करणारी घटना घडली. एक तरुणी नदीपात्रात वाहून जात असताना दोघा धाडसी युवकांनी जीवाची पर्वा न करता तिच्या मदतीसाठी उडी घेतली आणि तिचा जीव वाचवला. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. ही घटना आज दुपारीच्या सुमारास घडली. सीना नदीला आलेल्या पुरामुळे वाहणाऱ्या पाण्याचा अंदाज न आल्यानं एक मुलगी नदीपात्रात अडकली आणि वाहत जाऊ लागली. आजूबाजूच्या लोकांमध्ये एकच गोंधळ उडाला. अशा परिस्थितीत वडकबाळ गावचे अवधूसिद्ध पुजारी आणि अमोघसिद्ध पुजारी हे दोन युवक क्षणाचाही विलंब न करता थेट पुराच्या पाण्यात उतरले आणि आपल्या धाडसानं त्या मुलीला सुखरूप बाहेर काढलं. या घटनेचा व्हिडिओ आता समोर आला आहे. त्या दोघा युवकांच्या धाडसाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे.